नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर बघा मस्त अशी गुलाबाची फुलं बघा आज खूप छान अशी उमललेली आहेत. तर काल परवा याच्या कळ्या होत्या, तर आज बघा छान अशी उमललेली आहेत. तर खूप सुंदर दिसतंय ना. तर बुके जसं असतं ना गुलाबाचं बुके तसं दिसतंय ते. तर चला म्हटलं तुम्हाला हे थोडंसं दाखवूया. तर आता हे माझी मणी बघा चक्क ब्लँकेटवर झोपलेली आहे. तर हिचं काही रोजच असतं असं हे, तर येऊन ब्लँकेटवर झोपलेली आहे. तर बघा आता मी तिला हलवते पण काय उठत नाही ती. तर एवढी गाढ झोपलेली आहे. तर सकाळ सकाळची बघा तिला खूप छान अशी झोप येते. शिकार करून आलेली असते, रात्रभर ती शिकारीलाच जाते आणि मग पहाटेची आहे ना 5-6 वाजता आहे ना मला उठवते दरवाजा उघडण्यासाठी. तर मग दरवाजा उघडल्यानंतर मग आत घरामध्ये घेतली की मग येऊन झोपते अशी ब्लँकेटवर. तर बघा किती तिला हलवलं तरी बघा ना ती उठली नाही आहे. मला झोपायचं आहे गं, मला झोपू दे, मला डिस्टर्ब करू नको, असं तिच्या त्या हावभावावरून तर वाटतंय. तर चला असू द्या. तर चला ताई आज छान अशी मसाला भेंडी बनवलेली आहे मी कार्तिकसाठी आणि मिस्टरांसाठी आहे ना पातळ भाजी बनवलेली आहे, मटकीची रस्सा भाजी बनवलेली आहे. तर एक सुकं एक पातळ असं टिफिनला लागतं, कारण कार्तिकच्या टिफिनला सुक्या भाज्याच द्याव्या लागतात आणि त्याला सगळ्या भाज्या आवडतात. त्यातल्या त्यात मसाला भेंडी अशी प्लेन भेंडी जी असती ना आपण हिरवी मिरची आणि लसूण टाकून जी करतो तीसुद्धा त्याला आवडती. गवार आवडती, मेथी आवडती, शेपू आवडती, सगळ्या भाज्या खातो बघा तो. त्याला फक्त कढी आवडत नाही, अदरवाईज सगळ्या भाज्या तो खातो. तर चला आता इथं माझी छान अशी मटकीची रस्सा भाजी पण बनवलेली आहे मी. तर आता टिफिन पण भरून घेते, म्हणजे कसं मिस्टरांना टिफिन द्यावा लागतो मला. तर चला आता मिस्टरांचा टिफिन भरते, तर तुम्हाला दाखवते मी कसा भरते रोज टिफिन त्यांचा तो. तर मिस्टरांच्या टिफिनला आहे ना रोज काही ना काहीतरी सॅलड वगैरे देतच असते आणि चपाती भाकरी दोन्ही असतं, असं काही नाही की रोजच चपाती वगैरे असते. तर त्यांना भाकरीही आवडते. पातळ भाजी असली ना मग भाकरी वगैरे दिली तरी चालते, पण मटकीच्या भाजीबरोबर आहे ना तर चपाती छान लागते. तर मग चपाती असं काकडी टोमॅटो नाहीतर लोणचं वगैरे असं काही पण देत असते. तर चला आता छान असा टिफिन पण भरलेला आहे. तर चला आज आपल्याला आहे ना उडदाचे पापड बनवायचे आहेत. तर 1 किलोच्या प्रमाणात मी तुम्हाला सांगते कसे बनवायचे पापड. तर खूप सोपे असतात. आपल्याला पापड करायच्या अगोदरच असं वाटतं की आपल्याला जमतंय की नाही, जमतंय की नाही. जे नवशिकाऊ असतात ना तर त्यांच्यासाठी खरंच म्हणजे काही उन्हाळी कामं वगैरे ह्या ज्या काही गोष्टी असतात ना त्या करायची एक ही ठेवायची की मला पण येतं आणि मी पण करू शकतो. अशा पद्धतीने जर आपण मनाला ठरवलं ना तर आपण प्रत्येक गोष्ट करू शकतो. तर बघा इथं मी आता उडदाचे पापड बनवते. तर इथं आहे ना उडदाची डाळ मी 0.75 किलो घेतलेली आहे आणि पाव किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. म्हणजे कसं हे प्रमाण योग्य आहे 1 किलोच्या प्रमाणासाठी. तर ही उडदाची डाळ आहे बघा, सफेद उडदाची डाळ. तर आपल्याला ही उडदाची डाळ छान अशी वस्त्रगाळ करायची आहे. तुम्हाला तर माहीतच आहे या डाळींना किती पावडर मिक्स केली जाते, भरपूर अशी पावडर मिक्स केली जाते. त्यामुळं ती पावडर आपल्या शरीराला खूप हानिकारक असते. त्याच्यामुळं ती आपल्या पोटामध्ये जाऊ नये त्यासाठी आपल्याला ती वस्त्रगाळ करायची आहे. म्हणजेच आपण एखाद्या कॉटनच्या कपड्याने आपल्याला त्याला गाळून घ्यायचं आहे. तर चला आता इथं छान गाळून घेते. तर हे त्याच्यासाठी आहे ना मी असा मोठा कटोरा घेतलेला आहे बघा. तर ह्या कटोऱ्यामध्ये आहे ना असे मोठे कटोरे घ्यायचे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित चाळता पण येतं आणि व्यवस्थित डाळ हलवता पण येते. तर आता याला आहे ना मी ओढणी बांधलेली आहे, जी काही मी माझ्याकडे ज्या ओढणी आहेत ड्रेसवरच्या तीच ओढणी बी बांधलेली आहे आणि कॉटनची ओढणी आहे, त्याच्यामुळं मग व्यवस्थित त्याच्यामध्ये चाळता येतं. तर बघा तुम्हाला दाखवते मी अशा पद्धतीने चाळते येते. तर बरीचशी डाळ चाळून घेतली, मग थोडंफार जे काही राहिलेलं ना ते शेवटी म्हटलं तुम्हाला दाखवावं. म्हणजे कसं तर सगळं जर चाळते मी कसं ते जर दाखवत बसलं ना तर व्हिडिओ पण खूप मोठा होतो आणि तुम्ही बघायला बोर होता. म्हणून मग शेवटी ना मी अशी असं चाळून घेतली सगळी डाळ. तर एखादा कपडा घ्यायचा आणि त्या कपड्याने असं हलवत राहायचं, म्हणजे ती डाळ जी पावडर असते ना ती त्या कपड्याला पण लागते आणि पटकन होते, हाताने पण होते, पण हातापेक्षा आहे ना असं कापड घेतलं ना तुम्ही तर खूप छान म्हणजे व्यवस्थित डाळ चाळता येते आणि व्यवस्थित पावडर जी आहे ना ती खाली पडते.
सेंटरला घ्यायचं.
तर आता इथं मुगाची डाळ पण मी गाळून घेणार आहे. म्हणजे मुगाच्या डाळीला काय नसतं, तिला पॉलिश केलेली असते, त्याच्यामुळे तिला काही पावडर वगैरे नसते, पण तरीसुद्धा आपल्या मनातली शंका नको म्हणून मी मुगाची डाळसुद्धा गाळून घेतली अशा पद्धतीने. तर आता ही सगळी डाळ बघा माझी चाळून झाली ना, आता तुम्हाला दाखवते बघा किती पावडर असते या डाळीला. उडदाच्या डाळीला आहे ना भरपूर अशी पावडर लागते. तर ते कीड लागू नये म्हणून ते लावत असतात आणि त्यांची डाळसुद्धा जास्त दिवस टिकावी म्हणून ते लावत असतात, पण आपल्याला ती गाळून घ्यायचं आपलं काम आहे. तर बघा आता हे दोन्ही डाळी आहे ना मिक्स करून घेते मी आणि आता हे आहे ना मी गिरणीतून दळून आणणार. तर छान असं बारीक दळून आणायचं गिरणीमधून. त्यांना सांगायचं की बारीक दळून द्या आपल्याला, म्हणजे पापड बनवायचे आहेत अशा पद्धतीने सांगितलं ना की ते बारीक दळून देतात. तर मी आता हे आहे ना दळून आणलेली आहे बघा. तर छान पीठ बारीक असं पीठ आहे बघा, त्यामुळं चाळायची सुद्धा काही गरज नाही, कारण मी माझ्यासमोरच त्यांनी ते मला दळून दिलं, त्याच्यामुळं काही गाळायची पण मला काही गरज भासत नाही आहे. तर आता आपल्याला आहे ना पिठीसाठी आहे ना मी 2-3 चमचे आहे ना मी पीठ काढून घेतलं. तर आता इथं आहे ना मी पापड मसाल्यासाठी आहे ना आपला हा रामबंधूंचा पापड मसाला वापरते. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घ्या, असं काही नाही की हाच घ्या म्हणून, सगळ्या ब्रँडचे पापड मसाले चांगले आहेत. तर आता आहे ना एका भांड्यामध्ये मी सगळी जी काही मसाल्याची पुडी असते ना ती ओतून घेतली आणि स्टीलच्या मोठ्या टोपामध्ये मी 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर हे योग्य प्रमाण आहे. 1 किलोच्या पापडाच्या प्रमाणासाठी आहे ना 1.5 ग्लास तुम्ही पाणी घेऊ शकता आणि थोडंसं कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही आहे. फक्त आहे ना आपल्याला पाणी जास्त घ्यायचं नाही. जर पाणी जास्त वापरलं ना तर काय होईल, मग आपलं पीठ पातळ होईल. तर पीठ आपल्याला पातळ होऊन द्यायचं नाही, पीठ आपल्याला घट्टच मळायचं आहे. तर आता हे जे एक उकळी आणून द्यायची, जे काही मसाला मी या भांड्यामध्ये टाकलेला आहे ना, आणि चांगलं हलवून घ्यायचं, त्याच्या गुठळ्या वगैरे होऊन द्यायच्या नाही आहेत. आणि हे पाणी पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि मगच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर बघा मी घट्टसर असा गोळा मळालेला आहे. तर खूप घट्ट मळलेला, तर खूप मेहनत लागते पीठ मळताना परातीला वगैरे ना, तर ते खूप खाली चिकटलं जातं, कारण उडदाची डाळ चिकट असते ना, त्याच्यामुळे खूप चिकटलं जातं. तर ते परातीचं वगैरे सगळं काढून घ्यायचं, नाहीतर काय होतं आपली म्हणजे वाया जातं. आणि आपल्या स्त्रियांमध्ये तर किती एक काटकसरपणा असतोच, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि मग आता इथे आहे ना मी तेल लावून, थोडंसं तेल लावायचं, जास्त तेल लावायचं नाही, थोडंसं तेल लावून आहे ना जो काही मी मळलेला गोळा असतो ना तो एका स्टीलच्या मोठ्या डब्यामध्ये मी झाकून ठेवला. आता याला आहे ना मी 7 ते 8 तास भिजून दिला आणि मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी आता पाटा वरवंटा स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आता पाटा वरवंटे आहेत ना हे काही जास्त वापरत नाही आपण, त्याच्यामुळे आता हे असा माझा दिसतोय तुम्हाला पांढरा, पण मी काही जास्त वापरत नाही, कधी तरीच आपल्याला या गोष्टींचा उपयोग होतो. तर पण तरीसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतला, अगदी साबणाने ब्रशने घासून घेतलेला आहे. तर आता मी पाट्याला वगैरे ना तेल लावून घेते आणि आता हा गोळा छान असा बघा याच्यावरती म्हणजे मळून घ्यायचा किंवा असं ठोंब्याने ना तो असा आपटून काढायचा. खूप मेहनत घ्यायला लागते, त्यावेळेस आपले पापड खूप छान होतात. तर तुम्हाला जर पापड चांगले पाहिजेत खुसखुशीत तर त्यासाठी आहे ना अशी भरपूर मेहनत घ्यावी लागते. आणि पाटावर वरवंटा असला म्हणजे आहे ना छान असं त्याच्यामुळे त्याच्यावरती घुसळता पण येतं आणि बडवता येतं भरपूर असं. आणि जरी शक्य नसेल तुमच्याकडे पाटा वरवंटा नसेल तर एखादं मोठं जाड असं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आहे ना ते कुटायचं. तर जेवढं तुम्ही कुटाल ना तेवढं ते पापड आहेत ना आपले छान होतात. तर बघा आता इथं चांगलं असं मळून घेतलं मी, एक एक गोळा करून मळून घेतलं. आता लाट्या बनवते. तर सगळ्या सेम आकाराच्या लाट्या बनवायच्या आणि असा गोळा केला ना म्हणजे मग सगळ्या सेम आकाराच्या लाट्या होतात. तर बघा ह्या अशा माझ्या लाट्या तयार झालेल्या आहेत. तर आता मी पापड लाटून घेते. तर बरेचसे पापड मी लाटूनही घेतलेले अगोदर. तर आता तुम्हाला दाखवते मी कसे पापड लाटलेत ते. तर अशा पद्धतीने पापड छान असे पातळ लाटून घ्यायचे. पापड लाटताना कडेला अगोदर लाटायचा पापड, मधी पापड लाटायचा नाही, मग नाहीतर काय होतं पापड मधी पातळ होतो आणि कडेला आपले पापड जाड राहतात. तर आपल्याला त्याच्या कडा वगैरे सगळ्या पातळ करायच्या आहेत आणि ट्रान्सपरंट झाला पाहिजे इतपत तो लाटत राहायचा. तर छान असे पापड बघा मी लाटलेले आहेत. तर हे बघू शकता. तर तुम्हाला अजून एक पापड मी लाटून दाखवते. पापड लाटतानाची एक ट्रिक लक्षात घ्या, फक्त पिठी जास्त वापरायची नाही. एकदाच आता मी बुडून घेतले, त्याच्यानंतर मी पिठी जास्त वापरलेली नाही आहे. तर आता आहे ना पापड लाटताना तो कडेला लाटा अगोदर, म्हणजे तो मध्ये तो पातळ होत नाही. तर अशा पद्धतीने मी सगळे पापड लाटून घेतलेले आहेत बघा. तर माझे पापड कसे वाटले तुम्हाला आणि व्हिडिओ माझा आवडलेच आहे ना नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता बघा माझे सगळे पापड हे असे लाटून झालेले आहेत आणि पापड सुकत घालताना हे असे एकमेकांवरतीच पापड सुकत घालायचे आणि 10-15 मिनटं किंवा अर्ध्या तासानं अशी चवड लावायची, एकावरती एक चवड लावायची, म्हणजे पापड छान होतात.
नमस्कार ताईंनो, तर आपले पापड छान असे वाळलेले आहेत आणि हे बघू शकता मस्त असे 2-3 दिवस सुकत घातलेले मी. तर आता आपण हे पापड आहे ना छान असे तळून बघूया. तर पापड सुकवताना आहे ना आपल्याला एकावर एक चवड घालून ती एका सुती कापडामध्ये गुंडाळून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी आहे ना ते पापड आपल्याला उन्हामध्ये 1 तासभर ऊन द्यायचं त्या पापडांना, म्हणजे ते पापड आपले वर्षभर छान असे टिकतात आणि त्याला कीड पण लागत नाही आणि लालसर सुद्धा होत नाही. तर चला आता तुम्हाला आहे ना मी माझे पापड तळून दाखवते. तर मी इथे गॅस सुरू करते. तर तेल गरम झालं ना की आपण पापड तळून दाखवते मी तुम्हाला.
तर आपलं तेल आहे ना ते छान असं गरम झालेलं आहे बघा. तर आता मी याच्यामध्ये पापड टाकते.
खा ना.
तर बघा आपले पापड कुठंही वाकडे झालेले नाहीत अजिबात. एकावर एक चवड घालून ठेवली ना म्हणजे आपले पापड अजिबात वाकडे होत नाहीत. आणि पापड जास्त वेळा उलट पलट करायचा नाहीये, एकदाच तळून काढायचा, म्हणजे असे पांढरे शुभ्र पापड होतात. बघा छान असे पापड झालेले आहेत. तर बघू शकता पांढरे शुभ्र असे छान असे पापड झालेले आहेत. तर हे बघा.